कळमना सब्जी मार्केट येथून गाडी चोरी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी गजाआड केलंय. कळमना पोलीस ठाण्यात हद्दीतून 4 दुचाकीसह छत्तीसगड राज्यातून चोरी केलेली एक दुचाकी असा 2,05,000चा 5 दुचाकी जप्त करण्यात आले आहेत. कळमना पोलिसांनी दुचाकी चोराला गुप्त माहितीवरून 5 दुचाकीसह अटक केली आहे. कळमना सब्जी मार्केटमधून मिथिलेश सुरेश लिलेरिया या 28 वर्षीय आरोपीने 4 गाड्या चोरी केल्या, तसेच छत्तीसगड राज्यातून एक दुचाकी चोरी अशा 2,05,000च्या 5 दुचाकी जप्त केल्या. तसेच विनयभंगाच्या पॉक्सो गुन्हयातील फरार आरोपी कुलजीत सिंग उर्फ बब्बूपाजी रेन याला घातक शस्त्रांसह अटक करून आरोपीकडून पोलीस ठाणे सोनेगाव येथून चोरी केलेल्या 30,000 रुपयाचा माल जप्त केला. याबाबत पोलिसांनी अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे.
दिनांक 21/12/2024 रोजी मी स्वतः व माझे तपास पथकातील अंमलदार सहाय्यक फौजदार बाळा साकोरे, पोलीस हवालदार विशाल अंकलवार, पोलीस हवालदार विशाल भैसारे, पोलीस अंमलदार वसीम देसाई, पोलीस अंमलदार ललित शेंडे, पोलीस अंमलदार अविनाश चव्हाण असे रात्रगस्तीवर होतो. पहाटे 5 वाजून 10 मिनिटाच्या दरम्यान पोलीस अंमलदार वसीम देसाई यांना गोपनीय खबरीने माहिती दिली की कळमना धान्य मार्केट नागदा कॅन्टीन जवळ एक इसम हिरो कंपनीची स्प्लेंडर गाडी घेऊन चोरीची गाडी घेऊन थांबलेला आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ आमच्या पथकासह तेथे छापा कारवाई केली असता इसम नामे मिथिलेश सुरेश लिलरिया, वय 28 वर्ष, राहणार धरमनगर, गोपी पानठेल्याच्या मागे, कळमना, नागपूर हा इसम तिथे मिळून आला. त्याच्या ताब्यात हिरो कंपनीची स्प्लेंडर गाडी मिळून आली. त्याची रेकॉर्ड चेक केले असता नमूद गाडी ही पोलीस स्टेशन कळमना हद्दीतून चोरी गेल्याचे निष्पन्न झाले व त्याबाबत अपराध क्रमांक 844/24 दाखल असल्याचे देखील दिसून आले. नमूद आरोपीला ताब्यात घेण्यात आले. अपक्रमांक 844/24 मध्ये नमूद आरोपीचा PCR घेण्यात आला. PCR दरम्यान आरोपीने आणखी 3 वाहने काढून दिलेली आहेत. त्यापैकी 2 वाहने हे पोलीस स्टेशनच्या हद्दीतूनच चोरी गेलेली आहेत आणि एक वाहन हे पोलीस स्टेशन छुई खदान, गंडई, जिल्हा छत्तीसगड येथून चोरी गेल्याचे निष्पन्न झालेले आहे. नमूद आरोपीकडून एकूण 4 वाहने जप्त करण्यात आलेली आहे.
या आरोपीवर अगोदर काही गुन्हे आहेत का?
या आरोपीवर अगोदर गुन्हे नाहीत.